संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise Sonography X-ray Centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. उमदीत पुन्हा चोरट्यांचा धुमाकूळ, दोन दुकानफोड्या व मोटरसायकल चोरी, एक चोरटा पकडला. उमदी तालुका जत येथे मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घालत दोन मोटार रिवाइंडिंग दुकाने फोडली आणि एक मोटरसायकल लंपास केली. विशेष म्हणजे रविवारी पहाटे तीनच्या सुमारास चोरी करत असलेल्या चोरट्यांपैकी एका सतर्क नागरिकांनी पकडलं असून त्यास रविवारी पहाटे सहा वाजता उमदी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. एच व्ही पेट्रोल पंपासमोर असलेल्या संगमेश्वर नावाच्या मोटार रिवाइंडिंग दुकानाच्या पत्रा व शटर उचकटून चोरट्यांनी अंदाजे मध्यरात्री दोनच्या सुमारास एक लाखाहून अधिक किमतीचे वायर रिवाइंडिंग साहित्य आणि सी सी टी व्हीचा डी व्ही आर यंत्र चोरून नेले. तत्पूर्वी भारत हेमाळे यांच्या दुकानातही चोरट्यांनी अडीच ते तीनच्या दरम्यान घुसखोरी करत चाळीस ते पन्नास हजाराचं साहित्य लंपास केलं. या सुमारास टिपा माळी यांच्या घराशेजारी लावलेली युनिकॉर्न मोटरसायकलही चोरीस गेली. दरम्यान सदाशिव माळी यांच्या दुकानात चोरट्यांनी शिरण्याचा प्रयत्न करत असताना रविवारी पहाटे तीनच्या सुमारास सायरन वाजल्यामुळे ते जागे झाले. सीसीटीव्ही फुटेज पाहून त्यांनी घटनास्थळी धाव घेत चोरट्यास पकडलं. नंतर सकाळी त्यास पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पकडलेला चोरटा युवराज माळी असून तो अकलूज येथील रहिवासी असल्याचे समोर आले आहे. चौकशीत त्याने सांगितलं की त्याच्यासोबत आणखीन तीन साथीदार होते, जे घटनास्थळावरून फरार झाले आहेत. या भागात यापूर्वीही अनेक वेळा चोरीच्या घटना घडल्या असून या नव्या घटनांमुळे जुन्या चोऱ्यांचाही तपास उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उमदी पोलीस अधिक तपास करत असून फरार चोरट्यांचा शोध सुरू आहे.